अहिल्यानगरातून चोरी केलेलं एकावन्न लाखांचं सोनं पश्चिम बंगालमध्ये सापडलं. गुन्हे शाखेची शानदार कारवाई, चार आरोपी अटकेत. अहिल्यानगर शहरातून सराफ व्यापाऱ्याचे सोन्याचे दागिने घेऊन पसार झालेल्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने पश्चिम बंगाल राज्यातून अटक करून मोठा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईत एकावन्न लाख तेरा हजार सातशे पंच्याण्णव रुपयांचा असा एकूण पाचशे बहात्तर पूर्णांक पंच्याहत्तर ग्रॅम वजनाचा सोन्याचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. फिर्यादी कृष्णा जगदीश देडगावकर, वय बत्तीस, सावेडी रोडवरील सराफ व्यापारी यांच्या दुकानात काम करणारे दीपनकर माजी, सोमीन बेरा, सोमनाथ सामंता, अनिमेश दुलोई, सत्तू बेग आणि स्नेहा बेरा या सहा जणांनी विश्वास संपादन करून तब्बल एक कोटी एक लाख रुपयांचे दागिने चोरून फरार झाले होते. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे सत्याऐंशी दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे सोळा तीन याप्रमाणे गुन्हा दाखल आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वात गुन्हे शाखेचे विशेष पथक तयार करण्यात आले. या पथकाने तांत्रिक आणि गुप्त माहितीच्या आधारे पश्चिम बंगालमधील हावरा जिल्ह्यात मोठी कारवाई करत आरोपींना ताब्यात घेतले. अटक आरोपींमध्ये सोमेन शांती बेरा उर्फ कार्तिक, दीपनकर माजी, अनिमेश दोलोई आणि सोमनाथ सामंता यांचा समावेश आहे. या आरोपींच्या कबुली जबाबानंतर त्यांच्याकडून चोरी केलेले दागिने जप्त करण्यात आले आहेत. या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेतील संदीप मुरकुटे, शाहिद शेख, गणेश धोत्रे, फुरकान शेख, दीपक घाटकर, भीमराज खरसे, राहुल डोके, सतीश भवर आणि प्रशांत राठोड यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास कोतवाली पोलीस ठाणे करीत आहे. अहिल्यानगरहून star India one न्यूजसाठी रिपोर्ट. अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.